जय भीम. मी आतिश प्रकाश मोरे, सहसचिव, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समिती. आपल्या समितीच्या माध्यमातून आज आपण समता भूमी फुलेवाडा या ठिकाणी जमलेले आहोत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीच्या माध्यमातून आज आपण चालता बोलता प्रश्नमंजुषा स्पर्धा या ठिकाणी घेणार आहोत. या ठिकाणी जो तिन्ही प्रश्नाची योग्य उत्तर देईल त्याला आपण आपल्या समितीच्या माध्यमातून भारतीय संविधानाचं जो प्रियांबल आहे त्या प्रियांबलची फ्रेम आपण भेटवस्तूच्या स्वरूपामध्ये आपण विजेत्याला गिफ्ट स्वरूपामध्ये देणार आहोत. चला तर आपण आपल्या स्पर्धाकडे जाऊयात.
माझं नाव सागर अशोक कांबळे, राहणार पुणे ताडीवाला रोड. सर्वांना प्रथम तर आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून आज जो काय उपक्रम तुम्ही राबवत आहे अत्यंत सुंदर उपक्रम आहे. कारण की ह्या चालता बोलताच्याच नावाने आज जी काही समाजामध्ये प्रबोधनाची गरज आहे किंवा आजही बऱ्याचशा लोकांना महात्मा फुलेंबद्दल माहिती नाही आहे, ती माहिती कुठेतरी समाजापर्यंत पोहोचण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. या ठिकाणी खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे आणि छान वाटतं.
धन्यवाद सर. सागर सर आपल्याला लाभलेले आहेत. तर सागर सरांसाठी आपला पहिला प्रश्न असणार आहे की महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म कोणत्या तारखेला झाला?
11 एप्रिल 11 एप्रिल 1600 सॉरी 1800 18 एप्रिल 1827 रोजी, 1627, सॉरी 1827 रोजी.
ठीक आहे, हरकत नाही. सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अचूक दिलेलं आहे. या ठिकाणी आपण सरांना दुसरा प्रश्न या ठिकाणी सरांना विचारणार आहोत. महात्मा फुले यांना शिवजयंतीचे जनक असे संबोधतात, तर त्यामागचं कारण काय?
की क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंनी रायगडावरती पहिली छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली आणि पहिली शिवजयंती साजरी केली.
धन्यवाद सर. सरांनी दोन्ही प्रश्नाचं उत्तर अचूक दिलेलं आहे. त्यानंतर तिसऱ्या प्रश्नाकडे वळण्याआधी मी सर्व जो आपला बघणारा वर्ग आहे त्या सर्वांना आव्हान करू इच्छितो की आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीच्या माध्यमातून येत्या 14 एप्रिल रोजी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्यासाठी असणारे महाराष्ट्र शासनाचे जे विविध उपक्रम आहेत त्यासाठी जागर करणार आहोत आणि त्याचबरोबर विविध उपक्रम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीच्या माध्यमातून आपण राबवणार आहोत. तरी मोठ्या संख्येनं आपण त्यामध्ये सामील व्हावं असं मी सर्वांना आव्हान करतो आणि त्यानंतर आपल्या तिसऱ्या प्रश्नाकडे वळतोय. सरांसाठी तिसरा महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, महात्मा फुले यांचे कोणतेही तीन प्रमुख कार्य?
सर्वप्रथम प्रमुख कार्य हे आहे की आमच्यासारख्या बहुजनांसाठी शाळेचं दार उघडं केलं आणि आज आम्ही त्या ताकदीवरती आज तुमच्यासमोर आमच्यासमोर जे काय बाईट्स मांडतोय हे त्यांचं सगळ्यात मोठं अविस्मरणीय कार्य आहे. दुसरं, महात्मा फुलेंनी जे काय या भारतातला तमाम शेतकरी वर्ग आहे या शेतकरी वर्गांच्या मनातल्या व्यथा मांडण्यासाठी जे गुलामगिरी नावाचा ग्रंथ लिहिला हा सगळ्यात प्रामुख्याने मला दुसरा मुद्दा वाटतो. आणि तिसरा मुद्दा हा आहे की महात्मा फुलेंनी स्वतःच्या पत्नीला शिकवलं का? कारण की शिक्षणाची जर आपल्याला गरज असेल, शिक्षणाचा प्रचार प्रसार झाला असेल तर तो सर्वप्रथम आपण आपल्या घरातून केला पाहिजे. कारण की घरातून केलेली कुठलीही गोष्ट आणि प्रामुख्याने स्त्रीच्या माध्यमातून, कारण की इथल्या मनुवादी व्यवस्थेने या ठिकाणी असलेल्या ज्या काही पुरुषप्रधान संस्कृती आहे या व्यवस्थेने स्त्रीला पूर्वीपासून गुलाम ठेवलं आणि ती गुलामगिरी कुठेतरी महात्मा फुलेंनी तोडून काढली आणि तिसरं जे तुम्ही मला सांगितलं ते एकच आहे की महात्मा फुलेंनी आपल्या स्वतःच्या पत्नीला म्हणजे सावित्रीमाईंना, आमच्या आईला त्यांनी शिकवलं ना, त्यांच्यामुळं या तमाम स्त्रिया ज्या दिसतात आहे त्या व्यवस्थित शिकून आपले अधिकार गाजवतात. हे तीन कामं आहेत.
धन्यवाद सर. सरांनी चालता बोलताच्या माध्यमातून तिन्ही प्रश्नाची अचूक उत्तरं दिलेलीच आहेत. त्याचबरोबर सरांनी त्यांना जे काही वाटतंय ते मनमोकळं सरांनी या ठिकाणी आपल्यासोबत संवाद साधलेला आहे. सरांचे त्याबद्दल आभार. आणि सरांनी तिन्ही प्रश्नाचं अचूक उत्तर दिल्याबद्दल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीकडून मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीचे उपाध्यक्ष सन्मान्य संघर्ष सर यांना विनंती करतो की त्यांनी भेटवस्तू त्यांना द्यावी. महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्थापन केलेला धर्म कोणता?
सत्यशोधक समाज, सार्वजनिक सत्यधर्म. हा,
मॅडमनी पहिल्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलेलं आहे. तर त्यासाठी त्यानंतर मॅडमसाठी दुसरा प्रश्न असणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी पहिली मुलीची शाळा कोणत्या ठिकाणी स्थापन केली?
फुलेवाड्यामध्ये 1 जानेवारी 1848.
<laughs> तारीख सहित.
अगदी योग्य उत्तर आहे. त्यानंतर मॅडमसाठी तिसरा प्रश्न असणार आहे आणि जो खूप महत्त्वाचा आहे, कारण दोन्ही प्रश्नाचं उत्तर मॅडमनी अचूक दिलेले आहेत. आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर जर मॅडमनी अचूक दिलं तर मॅडमना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीच्या माध्यमातून भारताचा जो संविधान आहे त्या संविधानाचं जे प्रियांबल आहे त्याची फ्रेम मॅडमना गिफ्ट भेटणार आहे. तर मॅडमसाठी तिसरा महत्त्वाचा प्रश्न असणार आहे की महात्मा ज्योतिराव फुले किंवा सावित्रीबाई फुले ज्या होत्या त्या मुलींना शिकवायच्या, परंतु सावित्रीबाई फुले यांना कोणी शिकवलं?
महात्मा ज्योतिराव फुले अर्थात त्यांचे पती यांनी त्यांच्यासाठी पहिली शाळा सुरू केली आणि ज्या सावित्रीमुळे त्यांनी शाळा सुरू केली त्यामुळेच आज मी तुमच्यासमोर बोलू शकले. ही तुमची विचारांची स्पर्धेच्या मध्ये मी सहभागी होऊ शकले. अशा माता सावित्रींना आणि बा ज्योतिबांना त्यांच्या जयंतीनिमित्तानं माझं विनम्र अभिवादन असो.
अगदी योग्य उत्तर आहे. तिन्ही प्रश्नाचे उत्तर मॅडमने योग्य दिलेले आहेत. खऱ्या अर्थानं सावित्रीबाई फुले यांच्या कार्यामुळं आज या ठिकाणी त्या बोलू शकलेल्या आहेत असे त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे. तर तिन्ही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यामुळं आज त्यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीकडून आज आपण त्यांना संविधानाचे जे प्रियांबल आहे त्याचं फ्रेम आज या ठिकाणी मॅडमना आपण गिफ्ट करणार आहोत. तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी हक्क समितीचे सचिव सन्माननीय विवेक गायकवाड सर यांना विनंती करतो की त्यांनी मॅडमना गिफ्ट करावं.
फोटो काढा.